नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. भूक लागली आहे, झटपट बनवायचं आहे काहीतरी पौष्टिक असायला हवं किंवा जास्त पसारा न मांडता मस्त अशी आज आपण पालक खिचडीची रेसिपी बघतोय. टेक्स्चर बघा खिचडीचं काय भारी आलंय, जेवढी दिसायला भारी दिसतंय ना त्याहीपेक्षा खायला अप्रतिम बनवून तयार झाली आहे. हॉटेलची सुद्धा खिचडा जो असतो तो फिका पडेल या रेसिपीपुढे. तर चला सुरुवात करूया आजच्या या रेसिपीला. खास करून लहान मुलांसाठी किंवा म्हाताऱ्या माणसांसाठी मस्त आहे हा पदार्थ, नक्की ट्राय करा. तर इथे सर्वात अगोदर आपल्याला डाळ तांदूळ धुवून घ्यायचे. अर्धा कप इथे मी बासमती राईस घेतलेला आहे, कुठल्याही आवडीचा तांदूळ घेऊ शकता. अर्धा कप मूगडाळ घेतली आहे, त्याहीपेक्षा कमी 4 मोठे चमचे म्हणू शकतो तूर डाळ घेतली आहे. पाणी टाकून तिन्ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. डाळीचं प्रमाण जास्त वापरायचं आहे, यामुळेच खिचडीची जी चव असते किंवा रंगत जी आपण म्हणू शकतो ती वाढते. डाळ तांदूळ स्वच्छ धुतले. कुकरमध्ये आता 2 मोठे चमचे तेल घातले. सोबतीला 1 चमचा साजूक तूप किंवा बटर अवश्य वापरा, यामुळे खूप छान चव येते. तेल तूप गरम झाल्यावर मोहरी घालायची आहे 1 चमचा आणि जिरं घालायचं आहे. दोन्ही तेलावर छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण 2 तेजपान घालणार आहोत. या व्यतिरिक्त कुठलाही जास्तीचा गरम मसाला, खडा मसाला यामध्ये घालायचा नाहीये. 2 मध्यम आकाराचे कांदे उभे काप करून घेतलेले ते यामध्ये टाकलेत. परतून घ्यायचा आहे कांदा. त्यानंतर 3 हिरव्या मिरच्या मध्यभागी काप देऊन मोठ्या मोठ्या आकारामध्येच कापून घेतलाय, म्हणजे खात्याने लक्षात येईल की ही मिरची आहे म्हणून, दाताखाली येणार नाही. रंग येण्यापुरती हळद घातली आहे. कांदा परतल्यानंतर 2 ते 3 चिमूट यामध्ये हिंग घालायचं आहे अवश्य, कारण यामध्ये आपण डाळ वापरतोय. हळद चांगली परतून घेतली आहे. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो याचे मोठे काप करून तोही परतून घेते. त्यानंतर साधारण 2 मूठ किंवा 1 जोडी पालक जो असतो ना तो व्यवस्थित निवडून पालकाची पाने स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेला आहे. चाळणीवर निथळून घेतला म्हणजे यामध्ये पाणी नाहीये. आता पालक यामध्ये आपल्याला घालायचा आहे, तो परतून घेऊयात. तुम्ही यामध्ये पालक प्युरेसुद्धा घालू शकता. पालक शिजण्याकरता किंवा पटकन परतण्याकरता यामध्ये थोडंसं मीठ घातलंय. छान आता पालक परतून घेते. पालक साईजला कमी झाला की यामध्ये धुतलेला डाळ तांदूळ आपल्याला टाकायचा आहे, तोही आपण आता चांगला मिक्स करून परतून घेणार आहोत. यामध्ये जास्तीचे कुठलेही मसाले आपण टाकणार नाही आहोत, सिंपलच ही खिचडी अप्रतिम होते. अजून मीठ टाकायचं राहिलं होतं तर इथे मी मीठ घालून पुन्हा चांगलं मिक्स करून घेतलं, कारण पालक शिजण्यापुरतंच मी यामध्ये मीठ घातलं होतं. आता यामध्ये जवळजवळ मी 2 तांब्या पाणी घालून घेते, म्हणजे जवळजवळ जेवढं डाळ तांदूळ आहे ना त्यापेक्षा 4 पट यामध्ये मी पाणी टाकलंय, कारण आपल्याला छान पातळसर खिचडी बनवायची आहे. नंतर वरतून आपल्याला पाणी वगैरे काही ॲड करायचं नाहीये. हे जर प्रमाण वापरलं ना परफेक्ट खिचडी होईल. पाण्याला उकळ येऊ दिली आहे आणि त्यानंतर कुकरचं झाकण लावलं. मध्यम आचेवर साधारण 10-12 मिनिटासाठी हे मी असंच राहू दिलं होतं, गॅस कुठेही वाढवली नाहीये. त्यानंतर एक शिट्टी झाली आहे, साधारण 4 ते 5 शिट्ट्या याच्या मी करून घेणार आहे, कारण डाळ व्यवस्थित शिजायला हवी, छान मऊसूत असं.
5 शिट्ट्या झालाय, मध्यम आचेवरच काढून घेतलंय, जास्त मोठ्या आचेवर नाही. कुकर थंड झालंय, झाकण काढून बघितलं, बघा वरती बऱ्यापैकी पाणी आलंय आणि डाळ थोडीशी खालच्या बाजूला सेट झाली होती. चांगल्या चमच्याने एकदा मिक्स करून घेतलं. तर तुम्ही कन्सिस्टन्सी या खिचडीची बघू शकाल काय परफेक्ट आहे. यामध्ये वरतून पाणी वगैरे काहीच घालण्याची गरज पडलेली नाहीये. आता या करताना आपण तडका देऊन घेऊयात. 2 चमचे तूप गरम केलं. यामध्ये आता भरपूरसे लसणाचे तुकडे घातलेले आहेत. लसूण व्यवस्थित परतला, गॅस बंद केला. सुक्या लाल मिरच्या घातल्यात 4. आणखी तूप थोडंसं कमी टेम्परेचरला येऊ द्यायचं आहे. मग यामध्ये आपण काश्मीरी लाल तिखट घालणार आहोत, ज्याने तर्रीदार मस्त ही खिचडी दिसेल. लाल तिखट जळायला नको याची काळजी घ्या, म्हणून तुपाचं जे टेम्परेचर आहे ते कमी होऊ द्यायचं आणि मग हा तडका आपल्याला खिचडीवर द्यायचा आहे. जर खिचडी खूप जास्त कोरडी वाटत असेल ना तर वरतून तुम्ही पाणीसुद्धा टाकून गरम करून घेऊ शकता. तयार आहे गरमागरम पौष्टिक अशी पालक डाळ खिचडी. तर एकदा ही खिचडी अगदी लहान मुलाला सुद्धा एक वर्षभराच्या किंवा 9 ते 10 महिन्याच्या सुद्धा तुम्ही देऊ शकता. बिना तडक्याची परफेक्ट रेसिपी आहे, पौष्टिक आहे आणि पचायलाही हलकी फुलकी रेसिपी नक्की करून बघा. कशी वाटली किंवा कशी झाली हे कमेंट करून कळायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मस्त नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.